आजरा शहराचा विकास धुळीने माखलेला, पाणीपुरवठा सुरळीत करावा, बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. आजरा शहराचा विकास हा धुळीने माखलाय असा आरोप करत गेली वर्षभर सुरू असलेलं नव्या पाईपलाईनसाठी खुदाईचं काम, गटारींची खुदाई अशा खोदकामामुळे हा विकास धुळीने माखल्याची निंदा करत शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीने केली आहे. आजरा शहरातील मदरसा कॉलनीतील नागरिक आजरा नगरपंचायतीला पाणीपट्टी, घरफळा व इतर कराच्या स्वरूपात न चुकता कर भरतायत. तरी देखील नगरपंचायतीकडून कॉलनीला नियमित व पूर्ण दाबानं पाणी पुरवठा केला जात नाही. त्यामुळं वस्तीतील नागरिकांना खाजगी टँकरच्या साहाय्यानं पाण्याची व्यवस्था करून घ्यावी लागते. नियमित, स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा करणं नगरपंचायतीचं कर्तव्य असून देखील नगरपंचायत मागील 3 वर्षापासून यात कसूर करते. खाजगी टँकरनं पाणी घेणं खर्चिक होऊन बसलंय. यावेळी जुल्फिकार शेख, शहराध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी, सुरेश दिवेकर, रिपब्लिकन सेना उपजिल्हाध्यक्ष, तुकाराम कांबळे, अमित सुळेकर, नाहिदा सलीम महागोडे, जुलेखा शेख, समीना शेख, अल्फिया दरवाजकर, हिना शेख, नाझिया शेख, शबाना मानगावकर, आफरीन मानगावकर, जास्मिन दरवाजकर, आफरीन दरवाजकर, आलिया महांगोडे, सबिया महागोंडे आदी जण उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसंत केलदार.